बिहार विधानसभा निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले आणि त्यानंतर विरोधी पक्षांच्या एकेका नेत्यांच्या प्रतिक्रिया बाहेर पडू लागल्या. कमालीच्या मजेशीर आणि हास्यास्पद अशा त्या कमेंट्स होत्या की ही सगळी निवडणूक आयोगाची कमाल आहे, EVMची कमाल आहे, पुन्हा वोट चोरी झाली. हाईट तर ही होती की भाजपनं आता नेपाळमध्ये पण निवडणुका लढवाव्यात, नेपाळही जिंकता येईल. मित्रो, मागच्या एक दशकभरापासून आपण नित्यनेमानं ऐकत आलेल्या या प्रतिक्रिया आणि विरोधी पक्षाचा दारुण पराभव हे जे काही समीकरण जुळलेलं आहे ना, ते कमाल आहे. बिहारमध्ये NDAला यावेळेस धक्का बसेल किंवा तिथलं nitish kumarांचं सरकार उलथवलं जाईल असं किमान वरवर दिसेल असं वातावरणसुद्धा निर्माण करण्यात लालूपुत्र आणि काँग्रेसच्या युवराजाला यश आलेलं नव्हतं, पण ते बाता मात्र जोरदार हाणत होते. त्यात भर पडली होती या देशातला स्वयंघोषित राजकीय चाणक्य प्रशांत किशोर याची. या माणसानं राजकीय पक्षांना निवडणूक व्यवस्थापन आणि रणनीती शिकवत सत्ता कशी मिळवायची हे शिकवल्याचा किंवा रस्ता दाखवल्याचा दावा केला आणि तो कोणीही नाकारला नाही. उलट त्याचं हे जाहिरात तंत्र काम करून गेलं आणि त्याला नवनवे क्लायंट्स मिळत गेले. मग तो या सगळ्या पक्षांना आपल्या तालावर नाचू लागला. अगदी 2012ला आणि 2017ला देखील याच प्रशांत किशोरला मातोश्रीवरून देखील बोलावणं आलं होतं. PK असं ज्याला संबोधलं जातं त्या स्वयंघोषित चाणक्यानं उद्धवजींना आणि आदित्यला या दोघांना देखील कानपिचक्या दिल्या असं बोललं जातं. PK सकट लालू, रबडी, तेजस्वी आणि राहुल अशा कागदावर तगडी दिसणारी ही स्टारकास्ट असतानाही NDAला बहुमताचा आकडा कसा मिळवून द्यायचा हा मोठा टास्क भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांसमोर होता, ज्यात आपण अमित शाह, नरेंद्र modi यांचं नाव सातत्यानं घेत असतो. पण बिहारचे निवडणूक प्रभारी असलेले आपले महाराष्ट्रातले नेते विनोद तावडे आणि सध्या ज्यांच्यावर मोठी जबाबदारी होती या निवडणुकीची जी काही यंत्रणा सांभाळण्याची, ते गुजरातचे CR Patil, Chandrakant Patil यांना मात्र आपण सोयीस्करपणे विसरतो. आता तावडेंचं म्हणाल तर तावडेंनी बिहारवर घेतलेली मेहनत या निकालांमधून दिसलेली आहेच. मागचे 3 वर्ष ते जे काय करतायत बिहारमध्ये त्यांच्या योगदानाबद्दल आता जर का काही विशेष टिप्पणी केली तर तावडेंचे जे काही विरोधक आहेत, पक्षांतर्गत विरोधक, ते माझ्यावर नाराज होतील. म्हणून मी CR Patil म्हणा किंवा तावडेंचं जे काही योगदान आहे यावर पुन्हा केव्हा तरी बोलेन. आता आपण बिहार विजयामागचा सोपा अन्वयार्थ शोधण्याचा प्रयत्न करूयात. मित्रो, सुरुवातीला EVM, vote चोरी, मतदार याद्यांमधला घोळ या मुद्द्यांवरून यात्रा वगैरे काढल्या गेल्या आणि त्या यात्रा काढणाऱ्या राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या जोडगोळीला पहिला दणका बसला तो बिहारमधल्या मतदार याद्यांचं स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन अर्थात SIR ते सर करण्याच्या निर्णयामुळे. SIRमुळे नेमका कुठला आणि कसला कचरा गाळला गेला देवास ठाऊक, पण या एक्सरसाइजमुळे एक गोष्ट घडली ती म्हणजे बिहारमधल्या सामान्य जनतेच्या मनातला वोट चोरीबाबतचा संभ्रम दूर झाला. ते मतदानापूर्वीच बोलू लागले होते की जो वोट चोरी की बात करते हैं उन्हें घर बिठाना है.
nitish kumar हा एक मोठा फॅक्टर आपण दुर्लक्षित करू शकत नाही या सगळ्या विजयाच्या पार्श्वभूमीवर. त्यांच्याकडे असलेल्या 12 खासदारांच्या जोरावर ते केंद्रात मोदींवर दबाव बनवून आहेतच. त्याचबरोबर ते सातत्यानं बिहारच्या राजकारणात दीर्घकाळ सर्वोच्च स्थानी राहण्यात यशस्वी ठरत आलेले आहेत. ते 10व्यांदा आता मुख्यमंत्री बनतील. त्यांनी बिहारची नस बरोबर ओळखलेली आहे. केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांची साथ असताना डबल इंजिन सरकार चालवत त्यांनी बिहारचा थोडा थोडका का होईना विकास मार्गी लावला. या खेपेला nitish kumar यांच्या NDA सरकारबद्दल बिहारमध्ये म्हणजे तिथल्या जनतेत नाराजी नव्हती. अँटी इन्कम्बन्सी वगैरे जे काही सतत सांगितलं जातं ते दिसत नव्हतं. हे कसं काय? कारण सत्ताधाऱ्यांबद्दल विरोधक सातत्यानं बोंबा मारतच असतात आणि त्यामुळे सामान्य जनतेतल्या काही अयशस्वी, नाकाम, गरीब आणि फारशा आशावादी नसलेल्या किंवा सरळ सांगायचं तर निराशावादी लोकांमध्ये ही सो कॉल्ड अँटी इन्कम्बन्सी झिरपत असते, ती दिसते. ही अँटी इन्कम्बन्सी काळी की गोरी कशी दिसते हे कोणालाच माहीत नाही, पण किमान या अशा लोकांच्या बोलण्यातून तरी जाणवत राहते. बिहारमध्ये ही आभासी अँटी इन्कम्बन्सी तयार करण्यात विरोधक सपशेल अपयशी ठरले होते. अशा परिस्थितीत आपण जसं शीर्षकात म्हटलंय की बिहारात महाराष्ट्राची पुनरावृत्ती झाली आहे का, हा प्रश्न लक्षवेधी ठरतो. कारण महाराष्ट्रात ज्या विधानसभा निवडणुका झाल्या 2024ला, त्याच्या 6 महिने आधी लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या, ज्यात महाराष्ट्रातल्या भाजपला वैयक्तिकदृष्ट्या नुकसान सहन करावं लागलं होतं आणि त्या निकालांवरून लोकसभा मतदारसंघांमधले विधानसभा मतदारसंघ मोजले जात होते. त्या त्या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीला मिळालेल्या मतांच्या आकड्यांवर जय पराजयाची गणितं मांडली जात होती. तेव्हा चित्र वेगळं दिसत होतं, पण 6 महिन्यात हा कागदावरचा खेळ पार बिघडवून टाकण्यात आला. RSS आणि भाजपच्या बूथ लेवलच्या केडरनं प्रत्येक मतदारसंघ पिंजून काढला. पराजय किंवा पिछाडीची कारणं शोधली, त्यावर काम केलं आणि देव, देश, धर्मासकट सगळेच मुद्दे प्रचारात उतरवले. सोबत शिवराज सिंग चौहान यांच्या MPतली एक यशस्वी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रात लागू केली आणि जी आजही जबरदस्त हिट ठरते. महिला वर्गाचा मतटक्का ध्यानात घेत एक गठ्ठा मतांना बहीण भावाच्या नात्यात अडकवण्यात महायुती यशस्वी ठरली. ST प्रवासात 50% सवलत, 3 गॅस सिलेंडर मोफत, मुलींना मोफत उच्च शिक्षण अशा विविध योजनांनी जसं महाराष्ट्रातलं राजकीय वारं फिरलं, त्यामागचं निवडणूक व्यवस्थापन आणि प्रचारतंत्र खरं तर अभ्यासण्यासारखं आहे. पण या पार्श्वभूमीवर बिहारमध्ये खरंच अशी अडचणीची स्थिती होती का जशी महाराष्ट्रात होती? कारण महाराष्ट्रासारखी बँड्रावाली माहेरची साडी किंवा बारामतीचं सासरचं धोतर जनमानसापुढं सहानुभूतीचा पदर पसरायला येणार नव्हतं. पण PK, तेजस्वी आणि राहुल यांच्या विरोधात जाण्यानं nitish kumar आणि NDAला या निवडणुका जड जाणार असा नरेटिव्ह सेट केला जात होता. हा नरेटिव्ह कदाचित चाललाही असता, पण इथं विरोधक स्वतःच्या कर्मानं मेले हे कोणीच लक्षात घेत नाही. सगळे आता NDAच्या विजयाला EVM, निवडणूक आयोग, वोट चोरी असे अशी वेगवेगळी शीर्षकं देऊन स्वतःच्या मनाचं समाधान करून घेत असतील, घेत आहेत. पण मुळात हे विरोधक इतके भुईसपाट का आणि कसे झाले याचा ते स्वतःच विचार करतील, मंथन, चिंतन, मनन जे काय असतं ते करतील, तर त्यांचं त्यांनाच हे उमजेल की घोळ नेमका कुठे झाला आहे. NDAचा बिहारातला विजय हा बिहारमध्ये मागच्या 10 वर्षात झालेला विकास, प्रगती आणि शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणींच्या खात्यात पडणाऱ्या रोख 10,000 देखील आहे. इथलं जंगलराज संपवलं, कट्टा कनपट्टी पे कट्टा लगाएंगे, लेकीबाळी स्वतःला सुरक्षित समजू लागल्या, त्या शिक्षणासाठी घराबाहेर पडू लागल्या, शाळा कॉलेजात जाण्यासाठी त्यांना nitish kumarांनी सायकली भेट दिल्या. लाभार्थी तर नितीशवाच्या प्रेमातच होते, पण जे प्रेमात नव्हते ते काही नितीशबद्दल वाईट पण बोलत नव्हते. अधूनमधून modi शहांचा बूस्टर डोस बिहारला मिळतच होता. मोदींचं तर बिहारवर विशेष लक्ष होतं हे जाणवत होतं आपल्याला. मग सामान्य मतदार, विशेषतः बिहारी महिला ज्या मोठ्या प्रमाणात मतदान करतात, पुरुषांपेक्षा जास्त महिला मतदानाला उतरतात असा आजवरचा बिहारचा लौकिक आहे, त्या बिहारच्या लाडक्या बहिणींनी, लाडल्या बहिणांनी नितीश आणि modi निमो हे नवं गठबंधन उचलून धरलं. त्याच वेळेला राहुल आणि तेजस्वी यांच्यात अजिबात एक वाक्यता नव्हती हे दिसून आलं. सप्टेंबर ऑक्टोबर हे 2 महिने क्रुशल होते. त्याच महिन्यात राहुल गांधी कुठे गायब होते कोणालाच माहीत नाही. मग ते उगवले, काही सभा घेतल्या, पण लोकसभेला जी इंडी आघाडी झाली होती यांची, ती या खेपेला बिहारमध्ये दिसली नाही. राहुलला 4 वेगवेगळ्या जातींचे 4 उपमुख्यमंत्री बिहारमध्ये बसवायचे होते, म्हणजे त्यांना अशी अपेक्षा होती की आपल्याला सत्ता मिळणार, पण तेजस्वी मुख्यमंत्री मीच बनणार, माझ्या नावाची घोषणा करा मुख्यमंत्री म्हणून, तरच आघाडी करू, अशा हेक्यावर अडून बसला होता. यांच्या मानापमानामुळे आघाडी झालीच उशिरा, मग जागा वाटपही लांबलं. तिकडे भाजप आणि नितीश यांनी 101 101 अशा समसमान जागा वाटून घेतल्या. मागच्या वेळेस स्वतंत्र लढून ज्यांनी नितीशच्या JDUच्या अनेक उमेदवारांना पाडलं होतं त्या वोट कटर चिराग पासवानला काही जागा दिल्या समाधानकारक आणि काही बाकीच्या त्यांच्या मित्रपक्षांना दिल्या. आणि या सगळं करताना एक प्रकारचा समेट घडवून आणला. हे तीनही पक्ष NDA म्हणून लढले, त्यांच्यातली एकी ही वरवरची नव्हती तर ती खालपर्यंत शेवटच्या कार्यकर्त्यांपर्यंत पर्क्युलेट झाली होती. ते एकमेकांच्या उमेदवारांना जिंकवण्यासाठी लढत होते, तर RJD आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या उरावर बसले होते, ते एकमेकांना पाडण्यासाठी काम करत होते. आणि या सुंदोपसुंदीचा फायदा भाजपला झाला, तसाच तो nitish kumar नाही झाला. पलटूराम पलटूराम असं ज्यांना सतत संबोधलं जायचं, भाजप त्यांना निवडणुकीनंतर दगा देणार असा प्रचार त्यामुळे तेजस्वीकडून केला जात होता. त्या पार्श्वभूमीवर सामान्य मतदारांमध्ये चुकीचा संदेश जाऊ नये यासाठी भाजपचे कार्यकर्ते हे nitish kumarांनाच आपला नेता मानून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढतोय असं सांगत तन मन धनानं यावेळेस JDUला देखील सपोर्ट करत होते. म्हणजे भाजपच्या उमेदवारांसोबत त्या नितीशच्या उमेदवारांनाही ते मदत करत होते. या सगळ्या मेहनतीचा एकत्रित रिझल्ट लागला काल.
हे वातावरण ज्यांना समजता येतं, हवेतला ट्रेंड ज्यांना भापता येतो, त्यातलाच एक म्हणजे PK Prashant Kishor. तो उगीच नाही रणनीतिकार वगैरे. त्याच्या पार्टीला फारसं यश मिळालं नाही, जो बिहारचा मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न बघत होता तो PK वेळी सावध झाला. त्यानं राधोपूर मतदारसंघातून तेजस्वी यादवच्या विरोधात भरलेला उमेदवारी अर्ज आधीच मागे घेतला. तो स्वतः निवडणूक लढलाच नाही, कारण त्याला या निकालाची भनक लागलेली होती. तो शहाणा झाला आणि कल्टी मारली. पण विरोधक पार विस्कटलेत. त्यांच्याकडून 50 जागांचा आकडाही पार केला जाणार नाही असं यांच्यापैकी कुणीही छातीठोकपणे सांगायला तयार नसताना देखील हा निकाल लागलाय. मात्र बिहारमध्येही महाराष्ट्रासारखे निकाल लागले असं बोललं जात आहे. अनेकजण याला महाराष्ट्र 2.0 असंही म्हणतायत. पण एक लक्षात घ्या, निवडणुका जिंकण्यासाठी नेमकं काय करायचं असतं हे महाराष्ट्राकडून बिहारने समजून घेतलंय असंच आपण सध्या तरी म्हणू शकतो. जसा महाराष्ट्रात लोकसभेला जिंकलेला मविआचा काफिला आपल्याच धुंदीत वावरला आणि विधानसभेला त्यांच्या तंबूचं कापड देखील महायुतीनं काढून नेलं, यांना पार नागडं केलं, तसाच प्रकार बिहारमध्येही घडलाय. राहुल मसाज करून घ्यायला विदेशात गेलाय, तर मला मुख्यमंत्री बनवा हा राग आलापत तेजस्वी आपल्या कोशातून बाहेर येईना याचा फायदा उचलत निमो नावाच्या नव्या समीकरणानं, नितीश modi नावाच्या नव्या समीकरणानं बिहार पार धुवून साफ केला. आधी SIRच्या माध्यमात लालू काँग्रेस यांच्या आघाडीला मतदान करणाऱ्या बांगलादेशी रोहिंग्यांची मुसलमानांची नावं जी बोगस मतं जी असतात ती चुनचुन के टिपली आणि मग ती यादी स्वच्छ केली. राहुल गांधी जातीपातीच्या चक्रात अडकलेले असताना मोदींनी मेरा हर बूथ होगा मजबूत हा नारा देत बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना कामाला लावलं. हा विजय नितीश आणि modi यांच्या सामंजस्याचा विजय आहे, चिराग पासवानच्या दिलखुलास मदतीचा विजय, अमित शाह यांच्या मैदानी रणनीतीचा आहे आणि त्याचबरोबर CR Patil, Vinod Tawde यांच्या व्यवस्थापनाचा आहे. जोडीला बिहारचा होणारा विकास आणि लाडली बहिणा तर आहेच आहे, पण विरोधकांना तो समजण्यापलीकडचा आहे. ते पडलेल्या मतांची टक्केवारी आणि जागांची संख्या यातच अडकलेले आहेत. आमची टक्केवारी जास्त तरी आम्हाला जागा कमी मिळाल्या. वोट चोरीच्या नावानं गळे काढतायत, पण ही वोट चोरी उघडपणे कशी झाली हे मात्र समजून घेण्याची त्यांची इच्छा नाही आहे. असो, बिहारच्या निकालांचा हा साधा सरळ अन्वयार्थ होता. त्यामागे अर्थात महाराष्ट्राचा हात नक्कीच होता आणि आहे कसा तेही तुम्हाला समजलेलंच असेल. याही पलीकडे तुम्हाला अजून काय वेगळं आढळलंय या निकालांमध्ये तर मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.